गोल क्लब मैदानावर मोठ्या संख्येने कामगार कर्मचारी जमायला सुरुवात झालेली आहे. त्याचं चित्र आपण हे पाहू शकता. थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि हा मोठ्या संख्येने बंदोबस्त असेल. अनेक कार्यकर्ते या निमित्ताने येताना आपण पाहत आहोत आणि मोर्चा थोड्याच वेळात सुरू होईल. या जोशी साहेब, सभा इथंच करणार आहे आपण.
बारावीच्या परीक्षा आहे, त्यामुळे कलेक्टर कचेरी समोर आपण सभा नाही करणार.
या मोठ्या संख्येने मोर्चा निघणार आहे आणि ह्या मोर्चाला सुरुवात थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात इथं होणार आहे.
समोरचे इथे थोडे बसून घ्या तुम्ही, मागच्या लोकांना पण बसता आलं पाहिजे. येणार इकडे जिथं जागा असेल तिथे बसून घ्या. मागे जे सगळे कार्यकर्ते, मागच्या फळीतले कार्यकर्ते त्या तिकडे उभे असलेल्या लोकांना बोलवून घ्या.
प्राजक्ता, तिच्याकडे तो बॅनर घ्या ना या बॅनर घेतलाय ना? झेंडे घेतले का सगळ्यांनी?
प्रवीण आणि राहुल कुठे?
प्राजक्ता घ्या जात.
ए वाजवणारे,
ओके, मोठ्या संख्येने हा मोर्चा सुरू होतोय. सगळ्यांच्या हातात झेंडे राहू द्या. प्राजक्ता झेंडे काढून द्या ना इकडे.
तुम्ही हे वायर हे कराल बरं का, तुम्ही अशी गर्दी करू नये, वायरचा प्रॉब्लेम,
प्रत्येकाच्या हातात झेंडे द्या
वायरवर उभा नका.
बरं का. पाय खाली ठेवा, तिथं वरती नका जाऊ.
तुझं बॅनर घ्या.
धार्मिक हे आहे ते, खाली या, पाय खाली ठेवा.
सर नमस्कार.
नमस्ते पोचले, welcome. Okay, येत आहेत बाकीचे अजून आले आले.
आले आले.
अरे वा, बॅनर तुमचा कुठे गेला?
हा बॅनर आहे
बॅनर आहे ना? ओके, पाटील सरांकडे आहे का?
पाटील सर येतील ना, घेऊ मग याच्यातून.
ओके. कांचन ताई, हा बॅनर घ्या तुमच्याकडे, ते देऊन टाका दुसऱ्याकडे.
कुठे आहे ते?
इथं असं धरा समोर, म्हणजे काय होईल लक्षात येईल. दोघींकडे धरा, तू दे यांच्याकडे.
ए अरे चल ना,
ठीक आहे, तुमच्याकडे धरा.
दुसरीकडे कुठे बॅनर?
या मागे सर्व असते. या इथं, या इथं असं या इथं, एक या बाजूला थोडं, या बाजूला इथं.
चल सुरू कर.
कां कांचनताई या इथं घ्यायला लावा थोडंसं. त्यांच्या हातात देऊन टाका. या एका बाजूला थोडंसं, इथं सभा होईल ना, सर्व धरायला लावा. हा, तुमचा व्हिडिओ चालू आहे, सगळ्यांनी धरा. या सगळ्या इकडे झेंड्यावरती हातात धरा, वरती धरा झेंडे हातात. हा, चला मागे थांबा सर्व.
या अगोदर.
या इकडनं सर्व. अरे वरती नका जाऊ, ते पाय ते ते ओरडतात ना लोक. चपला घालून जाणं बरोबर नाही, ते परत हे होतं गोंधळ. या या सर्व इकडे या बाजूला, या सरका त्या बाजूला. प्राजक्ता, प्रत्येकाकडे झेंडे देऊन टाक. डोंगरताई, हातात झेंडे देऊन टाका सगळ्यांच्या. प्रत्येकाने काहीतरी हातात घ्या, म्हणजे साहित्य आपलं व्यवस्थित हे होईल. अहो नामदेवराव बोराडे पाटील, बोराडे बोराडे, तुमचा बॅनर कुठे आहे?
दुसरं घेऊ एक
बॅनर बॅनर
एक घोषणा देऊ जरा आपण.
यांचा पेन्शनरचा बॅनर दिला का तुमच्याकडे?
साथी आवाज दो,
द्या. बोराडे बोराडे बोराडे,
साथी आवाज दो.
इकडे जाऊन दे त्यांच्याकडे,
मी म्हणाल हे सरकार म्हणजे काय असतंय, तुम्ही म्हणायचंय भांडवलशाहीची साय असतंय.
सापऱ्यांकडे द्या.
हे सरकार म्हणजे काय असतंय, हे सरकार म्हणजे काय असतंय? या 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 भांडवली सरकारचं करायचं काय, या भांडवली सरकारचं करायचं काय?